सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण टॉप क्वालिटी प्युअर बीटल पहिलारू गाभण चार पाटी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि किंमत ही पुढीलप्रमाणे या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या सर्व पाटी पाबळगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या पाटी जवळपास 4 महिन्याच्या गाभण आहेत. तर हाईटमध्ये या पाटी जवळपास 36 ते 38 इंच हाईटवर आहेत. कानाची लांबी तुम्ही पाहू शकता, जवळपास 16 इंच लांब आहेत कान आणि सर्व पाटी अतिशय टॉप वन कंडिशनमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर अपेक्षित किंमत 1,25,000 रुपये या सर्व पाटींची सांगण्यात आलेली आहे. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी संपर्क साधावा. मोबाईल नंबर आहे 9975611096. धन्यवाद.